श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एकाक्षरी मंत्राचे रहस्य. मित्रांनो, आज आपल्याला एक फारच सर रहस्यमय आणि गूढ विषयावर बोलायचं आहे. एकाक्षरी मंत्र ऐकायला फार साधं वाटतं, पण खरं सांगू का, यातलं ज्ञान एवढं खोल आहे की मोठ्या मोठ्या साधूंनी, ऋषींनी यावर ध्यान करण्यात आयुष्य घालवलं. आता सांगा, एक अक्षरी म्हणजे काय? अगदी सरळ अर्थाने बघायचं झालं तर एक अक्षरी म्हणजे एका अक्षराचा मंत्र. पण हे प्रत्येक अक्षर म्हणजे ही एक दिव्य ऊर्जा आहे, एक तरंग आहे. चला तर मग पाहूयात एक अक्षरी मंत्र म्हणजे काय. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Dev Bhakti चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मंत्र म्हणजे काय मित्रांनो, सुरुवात इथूनच करूया. मंत्र हा शब्द मन आणि त्र या दोन भागातून बनला आहे. मन म्हणजे आपला विचार करणं आणि त्र म्हणजे त्राण देणं, रक्षण करणं म्हणजे मंत्र. हा असा ध्वनी आहे जो आपल्या मनाला सावरणारा आणि उचलून घेणारा आहे. सगळे मंत्र लांब लांब असतात का? नाही. काही मंत्र इतके सूक्ष्म आहेत की ते एका अक्षरातच संपूर्ण ब्रह्मांडाची ताकद एकवटलेली असते. हेच आहेत एकाक्षरी मंत्र. एकाक्षर मंत्राची उत्पत्ती कशी झाली ते बघूया. एकाक्षरी मंत्राचा उगम कुठून झाला तर आपले वेद, उपनिषदे, तंत्रशास्त्र, योगशास्त्र यामध्ये याचं वर्णन सापडतं. ऋषीमुनींनी ध्यानाच्या अवस्थेत अनुभवलेली उच्चतम शक्ती हेच मंत्र बनले. एकाक्षरी मंत्र हे बीजमंत्र असतात. बीज म्हणजे बियाणं. जसं संपूर्ण झाड एका छोट्या बीजात दडलेलं असतं, तसं संपूर्ण ब्रह्मांड एका अक्षरात गुंफलेलं असतं. उदाहरणार्थ आपण बघूयात ओम. ओम हे सर्वात सर्वोच्च बीजमंत्र आहे. ही ह्रीं, क्लीं, श्रीं, ऐन, दू हे सर्वही शक्तीचे प्रतिनिधित्व करणारे बीजमंत्र आहेत. प्रत्येक बीज मंत्रामागचं तत्त्वज्ञान आपण पाहू. ओम. ओम हे ब्रह्मांडाचं मूळ नाद आहे. हे केवळ मंत्र नाही तर एक कंपन आहे. वेद सांगतात की ब्रह्मांडाचा प्रारंभ एका ध्वनीने झाला आणि तो ध्वनी म्हणजे ओम. आता ओम अक्षराची फोड केल्यास त्याचा अर्थ काय होतो ते पाहूया. अ अ म्हणजे जागृत अवस्था, उ उ म्हणजे स्वप्नावस्था, म सुषुप्त अवस्था, अर्धचंद्र व बिंदू म्हणजे तुरीय अवस्था म्हणजे ध्यानाची पराकाष्ठा. आता बीज मंत्र कोणते तर ते पाहू. ह्रीं हा मंत्र महालक्ष्मी आणि महास्वयंपूर पूर्णतेचं प्रतीक आहे. ते हृदयचक्रात कार्यरत असतं. क्लीं हा मंत्र प्रेम, आकर्षण, सौंदर्य यासाठी वापरला जातो. कामदेवाचाही हाच मंत्र आहे. श्री हे लक्ष्मीचे बीज मंत्र, धन, समृद्धी, ऐश्वर देणार आहे. ए ए हे सरस्वतीचा बीज मंत्र आहे, विद्या, वाणी आणि ज्ञान यासाठी. दू दू हा दुर्गेचा बीज मंत्र, संकट निवारण, रक्षण, शक्तीसाठी वापरला जातो.
आता एकाक्षरी मंत्राची शक्ती कुठून येते म्हणजे बघा मित्रांनो, शब्द म्हणजे एक उच्चार नसतो, तो एक ध्वनी लहरींचा संगम असतो. जर आपण मंत्राचा शुद्ध उच्चार केला व पवित्र भाव ठेवून आणि नियमित जप केला तर त्या ध्वनीच्या तरंगा आपल्या शरीरात कंपन निर्माण करतात. आपलं शरीर हे नादावर चालणारं यंत्र आहे. एकाक्षरी मंत्र हे नादब्रह्माच्या माध्यमातून कार्य करतं. या कंपनांनी आपलं चक्र म्हणजे ऊर्जा केंद्र जागृत होतात, मन एकाग्र होतं आणि अंतर्मनाशी संपर्क होतो. योग आणि एकाक्षरी मंत्र. आता ध्यान, प्राणायाम आणि मंत्र हे एकत्र केलं की काय होतं माहिती आहे का, ते आपण समजून घेऊ. आपल्या शरीरात आता आ आपल्या शरीराच्या आत सुषुम्ना नावाची एक ऊर्जा वाहिनी आहे. एकाक्षरी मंत्र त्या सुष सुषुम्नेला उद्दीपित करतात. ओमचा दीर्घ उच्चार केल्यावर मेंदू, हृदयात एक शांतता अनुभवायला मिळते. योगसाधक एकाक्षरी मंत्राचा उपयोग ध्यान होण्यासाठी करतात. विशेषतः ओम ह्रीम क्लीम हे मंत्र ध्यानात उपयोगी ठरतात. तं तंत्रशास्त्रातील उपयोग. तंत्रशास्त्रात उपयोग काय होतो ते आपण पाहूया. एक अक्षरी मंत्राचा उपयोग अत्यंत प्रभावशाली मानला जातो. एखादी देवी वा दैवताचं आवाहन करायचं असेल तर आधी त्या बीज मंत्र उच्चारतात. उदाहरणार्थ काली मातेचा बीज मंत्र क्रीं आहे. हे मंत्र साधनेच्या केंद्रबिंदूला स्पर्श करतात. बीज मंत्र हे त्या देवताची सूक्ष्म उपस्थिती प्रकट करतात. एक अक्षरी मंत्र म्हणजे त्या देवतेचा यू आर एल लिंक आहे असेच समजा. एखादा जप केला की थेट कनेक्ट. मंत्रसिद्धी आणि एकाक्षरी मंत्र. एकाक्षरी मंत्राचा योग्य पद्धतीने गुरुच्या मार्गदर्शनाखाली जप केल्यास मंत्रसिद्धी प्राप्त होते. म्हणजे काय? मंत्रसिद्धी म्हणजे मंत्रामधून इच्छित फळ मिळण्याची ताकद निर्माण होते. उदाहरणार्थ जर एखादा साधक ओम क्लीं या मंत्राचा नियमाने जप करत असेल तर त्याच्या वाणीत आकर्षण आणि प्रभाव जाणवतो. श्रीचा जप श्रीचा जप केल्याने आर्थिक प्रगती होते. एकाक्षरी मंत्र जपताना घ्यायची काळजी. हो मित्रांनो, या मंत्रात इतकी शक्ती असते की चुकीने जपला तर उलट परिणाम होऊ शकतो. म्हणूनच योग्य उच्चार आवश्यक आहे. मनपूर्वक श्रद्धेने जप करावा. गुरुचं मार्गदर्शन घ्यावे. वेळ, जागा आणि शुद्धी यांचं पालन करणे खूप गरजेचं आहे. आता या मंत्राचा जीवनात उपयोग कसा करावा? हे मंत्र फक्त ध्यान किंवा साधनेसाठी नाही, आपण आपल्या दैनंदिन जीवनात याचा उपयोग करू शकतो. सकाळी उठल्यावर अकरा वेळा ओमचा उच्चार केल्यास दिवसभर मन शांत राहतं. अभ्यास करताना एचा जप केल्यास अभ्यासात लक्ष वाढतं. एखादी महत्त्वाची मीटिंग असेल तर क्लीं तर तुमचा आत्मविश्वास वाढेल. पैशाची तंगी असेल तर श्री या बीज मंत्राचा जप केल्यास आपल्याला आर्थिक स्थैर्य लाभतंय.
काही अद्भुत अनुभव. खूप साधकांनी सांगितले आहे की एकाक्षरी मंत्राच्या साधनेमुळे त्यांना अतींद्रिय ज्ञान प्राप्त झालं. कुठलीही समस्या आटोप आट आपोआप मिटली गेली. आयुष्यात सुख, शांती आणि स्थिरता आली. काहींना तर स्वप्नात देवतेचं दर्शनही झालं. शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण याचा काय अर्थ होतो ते पाहू. आता हे सगळं काही श्रद्धेचं क्षेत्र आहे, पण आधुनिक विज्ञान देखील काही प्रमाणात याला मान्यता देतं. नादयोग आणि साऊंड थेरपीमध्ये मंत्रध्वनीचा वापर होतो. ओमच्या उच्चारामुळे मेंदूत अल्फा वेव्स तयार होतात, ज्या शांततेसाठी उपयुक्त असतात. निष्कर्ष काय, तर मंत्र म्हणजे मंत्रच असतो. एकाक्षरी मंत्र म्हणजे शब्दांची साखळी नाही, ती म्हणजे चेतनेची चावी आहे. हे मंत्र आपल्याला फक्त ईश्वराशी नव्हे तर आपल्या अंतरात्म्याशी जोडतात. जर शुद्ध मनाने, श्रद्धेने आणि नियमाने एकाक्षरी मंत्राचा जप केला तर जीवनात अमूल्य शांती आणि आनंद अनुभवायला मिळतो. शेवटी एकच सांगेल मित्रांनो, या मंत्राची ताकद सांगण्यासाठी शब्द कमी पडतात, हृदयाने अनुभवावं लागतं. जसं एखादा साधक ओमचा सात्विक जप करतो आणि हळूहळू त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं, तसं आहे. एकच अक्षर, पण त्यामध्ये अनंत विश्व दडलेलं आहे. हा मंत्र आहे, पण खरं तर तो स्वरूप आहे, चैतन्य आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने आम्हाला नवीन प्रेरणा मिळते मित्रांनो. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका आध्यात्मिक प्रवासात तुमच्यासोबत. धन्यवाद.